जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं क्रिएटर मराठी युट्यूब चॅनेलवर. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये अजूनही तुमच्या खात्यात जमा झाले नाहीत तर तुम्हाला याची तक्रार करता येणार आहे. तक्रार कशी करायची व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेची राज्यभरात चर्चा सुरू आहे. माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांच्या बँक खात्यात राज्य सरकारकडून पैसे पाठवले जात आहेत. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येलाच राज्यभरातील महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. एक कोटीपेक्षा अधिक महिलांच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये वर्ग जमा करण्यात आलेला आहे. एकतीस जुलै पूर्वी या योजनेसाठी अर्ज भरणाऱ्या महिलांच्या बँक खात्यात ही रक्कम जमा झालेली आहे. महिलांच्या समीक्षेकरता आणि अर्थसहाय्याकरता राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी ladaki bahin yojana अंमलात आणली. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दरमहा दीड हजार रुपये मिळणार आहेत. योजनेची घोषणा झाल्यापासून अर्ज करण्याला सुरुवात झालेली आहे. जून आणि जुलै या दोन्ही महिन्यांचे एकत्रित तीन हजार रुपये लाभार्थी महिलांच्या खात्यावर जमा होण्यास चौदा ऑगस्टपासूनच सुरुवात झालेली आहे. सतरा ऑगस्टपर्यंत सर्व लाभार्थी महिलांच्या खात्यात ही रक्कम जमा होणार असं राज्य सरकारने जाहीर केलं आहे. माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ राज्यातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिलांना मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत अनेक महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये जमा झाले आहेत. मात्र काही महिलांच्या खात्यात या योजनेचे पैसे अजूनही जमा झाले नाहीत. ज्या महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत त्या महिलांनी अशा वेळी काय करावं, कुठे तक्रार करावी असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल तर काळजी करू नका. तुम्ही यासंबंधी कुठे तक्रार करू शकता जाणून घ्या. माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलेच्या खात्यात हप्त्याची रक्कम जमा झाली नसल्यास महिलांनी काळजी करण्याची गरज नाही. यासाठी तुम्ही एकशे एक्क्याऐंशी या हेल्पलाईन नंबरवर कॉल करू शकता आणि तुमची तक्रार नोंदवू शकता. यासोबतच महिला शक्तिदूत ॲपच्या माध्यमातूनही तुम्ही यावरती तक्रार करू शकता. तसेच महिलांनी याबाबत अंगणवाडी केंद्रात जाऊनही तक्रार नोंदवता येईल. यामुळे तुमच्या समस्येचे निराकरण होईल. मित्रांनो, नारी शक्ती दूत ॲपवरही हेल्पलाईन नंबर दिलेला आहे. तो हेल्पलाईन नंबरवर तुम्ही तक्रार करू शकता. आणि मित्रांनो, पैसे येण्याच्या पूर्वी जर तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला असेल तर तुम्हाला या योजनेचे पैसे मिळतील. आणि पैसे मिळूनही तुम्हाला चेक करायचं आहे की तुमच्या आधारला कोणती बँक लिंक आहे त्यावर तुमचे पैसे जातील, तरच तुम्ही तक्रार करू शकता. तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाल्यास तुम्हाला चेक करायचं आहे की तुमच्या आधार कार्डला बँक कोणती लिंक आहे त्यावरती तुमचे पैसे जातात.